नमस्कार. तर म्हणलं कम्युनिटी पोस्ट टाकून सांगण्यापेक्षा म्हणजे मी म्हटलं स्वतःच सांगते की आज व्हिडिओ येणार नाही, कारण अं, ह्यांनी सकाळी पहाटे गेलेत, म्हणजे सव्वा सहा वाजले इथनं निघायला, सगळं शेडमधलं आवरून वगैरे. तर अं, आता मी ह्यांना फोन केलेला, तर फोनवर स- म्हणजे ह्यांनी व्यवस्थित सांगितलं बाजीची ट्रीटमेंट झालेली आहे आणि आता ते आहेत सलगरमध्ये. तर आता वाजले आहेत चार आणि आपल्या ह्याला घेणार आहेत, जो नवीन आपला फॅमिली मेंबर येणार आहे आपल्या फॅमिलीमध्ये सहासष्ट सहासष्ट, तर त्याला घेणार आहेत आणि येणार आहेत. त्यामुळं आज काहीच व्हिडिओ शूट केलेला नाही आणि जर केला असेल तर तो मोबाईल तिकडं आहे. जरी शूट केलेला मोबाईल इथं असता तर मी नक्कीच एडिटिंग करून ते तुमच्याबरोबर शेअर केलं असतं. म्हणून म्हणलं चला छोटासा व्हिडिओ बनवूया आणि आपल्या फॅमिलीबरोबर शेअर करूया. आणि आज ते रुद्राक्ष घेऊन आलेले जे काका आहेत तर ते आणि त्यांची मुलगी दोघं जण आलेली बघायला आपल्या लक्ष्मीच्या बाळाला आणि गाईसनी पण. तर नाना आलेत, नानांचं काम चालू आहे. त्यांना पाहिजे शेंगदाणे. तर नाना बोलतात गावाला गेलेत गावाला. हा सुरुषा कुठे आहे? आणि काय आपलं रायबा शेठ, सम्राट, भारत, ब्रह्मा, लक्ष्मी, लक्ष्मीचं पिल्लू, लक्ष्मीचं पिल्लू. हा आपला आलेला नवीन फॅमिली मेंबर कोंबडा कोंबडा. तर हा आलेला नवीन फॅमिली मेंबर कोंबडा. हा आलेला नवीन दुसरा फॅमिली मेंबर, हा एक बोकड. तर ह्याचं नाव ठेवूया आपण काहीतरी, ह्याचं नाहीच ठेवलंय, ह्याचं डॉनच नाव ठेवूया. तर अशा प्रकारे ही आपली सगळी यूट्यूब फॅमिली आणि तुमच्याबरोबर म्हणजे तुम्हाला रोजच नक्कीच नंदी बघायला आवडते, तर म्हणलं चला मी दाखवते आज तुम्हाला ह्या चॅनलवरती आपले नंदी. आणि आज आपला बाजी शेठ आणि बाजी शेठची जागा रिकामे, बाजी शेठ गेले आहेत भारत तिकडं सर, ब्रह्मा पण लात्रा झाला आता. तर ही आहे आपल्या बाजीची जागा आणि बाजी नक्कीच ए बाजी नक्कीच लवकर बरा होऊन येईल ही आपण देवाकडे प्रार्थना करूया. म्हणजे आता तिथून आला की नक्कीच त्याला फरक पडू दे अशा आपण देवाकडे प्रार्थना करूया. बघूया देव आपल्या तर प्रार्थना ऐकतोय का, कारण बाजीवर एवढा तुमच्या सगळ्यांचा जीव आहे, तेच बघून आम्हाला पण वाटतं की बाजीनं राहू देल आमच्यासाठी पळायचं पण तुमच्यासाठी नक्कीच पळू दे आणि आपल्या सासष्ट सासष्ट फॅमिलीचं नाव मोठं होऊ देल, कारण आपल्या बाजीत ते गुण आहेत ते करून दाखवण्याचे. म्हणूनच जीव ते ते तुटतो की बाजी लवकरात लवकर बरा झाला पाहिजे आणि तो त्याचा जो काही फॉल्ट आहे तो सगळा निघून गेला पाहिजे. तर आता बघूया काय होतंय काय. आणि आता हे नेट सलगरमध्ये तर मी असं म्हणलं की चला आपण जी कम्युनिटी पोस्ट टाकणार त्यात वाचणं थोडंच होतं, कुणा कुणाला म्हणजे बऱ्यापैकी समजत पण नाही की नक्की बाबा ही काय पाठवलंय, कोण कोण वाचत पण नाही आणि डायरेक्ट कमेंट करतात. म्हणून म्हणलं हा छोटासा व्हिडिओ करूनच सोडूया. म्हणून आजचा हा छोटासा व्हिडिओ. आणि भारतनं घेतले डोक्यात अडकून आणि बाळ बसले निवांत. आणि बाळ काय करायला लागले इथं शिंगानं टोकरतंय, शिंग लाव ही ही शिंग लावतंय. मी आत्ताच बघितलं तर जे कराडचे आजोबा आलेले आहेत आणि ते आजोबा आणि त्यांची मुलगी, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला उद्या सकाळी बघायला भेटेल नक्कीच आपल्या सात जोडीच्या चॅनेलवरती. तर चला आता मी थोडीशी मदत इथं करते, आवरते. मी आता इथं शेण काढलं मगाशी हे बोलत बोलत त्यांच्याबरोबर, पण अजून तिकडचं शेण वडून ठेवलंय ते काढून घेते, कारण नाना आज थोडासा पाऊस पडलाय तर नानांना तेवढाच हातभार. मी आता शेण काढून घेते आणि नंतर ह्या सगळ्यांना पाणी ठेवते. भाऊजी आहेतच, भाऊजी येणार आहेत, मी पाणी कुणा कुणाला देणार, रायबाला आणि सम्राटला. बाकी आल्यावर भाऊजी आवरतील, भाऊजींना पण थोडासा हातभार म्हणून भाऊजी येणारच आहेत आता पाच दहा मिनिटात येतील, पाच वाजले की येतील, आता चार वाजलेत, पण म्हणलं आता आलेच तर एवढं काम पण करून जाऊया. म्हणून आता मी शेण भरून ठेवलंय आणि ह्या पाट्या पण नेऊन टाकते, कारण ह्यांनी नसल्यावर तेवढं केलंच पाहिजे, आपलं पण ते कर्तव्य आहे. तर चला मी आता हे काम आवरते आणि उद्या नक्की व्हिडिओ येईल, किती वाजता येईल ते माहीत नाही पण उद्या नक्की व्हिडिओ येईल. असं मी आम्ही टायमिंग सांगतो पण त्या टायमिंगमध्ये काहीतरी काम लागतं आणि व्हिडिओ त्या टायमिंगमध्ये सोडणं राहून जातं, म्हणून उद्या नक्की नक्की व्हिडिओ येईल. आणि तुमच्याबरोबर काय झाली आजची ट्रीटमेंट ती शेअर केल करतील ह्यांनी. आणि तिथं ह्यांना विचारलं मी थोडा तरी व्हिडिओ केलाय का, तर नाही, अजिबातच व्हिडिओ केलेला नाही. म्हणजे जे काय काय सांगितलंय बाजीबद्दल, नक्की बाजीला आपल्या काय झालेलं काय नाही तर ते सुद्धा सगळं ह्यांनी शेअर नक्कीच करतील आणि केलंच पाहिजे, कारण जेवढा बाजी आमचा नाही तेवढा बाजी तुमचा आहे. आणि आता तुम्ही बघू शकताय बाहेर अजून एक फॅमिली भेटायला आल्या. ही ब्रह्मा काय होतंय, बघते मी जाऊन आता बाहेर कोण आलंय नक्की.
सकाळी मी आला मग आता ते ट्रीटमेंट तिथं आज त्याच करणार का?
झाली ट्रीटमेंट, आता सलगरमध्ये.
सलगरमध्ये गेले. हा, ते वर
सलगरमध्ये आपला अजून एक नवीन फॅमिली मेंबर येतोय ना.
ते बारका लाडू लाडू मग ते छोटा आहे की, बघितलं की ते.
बारका बारका लाडू नाही, लाडू आता किती छोटासा आहे, चार पाच महिने दिवसाचा असेल.
हा,
दुसरा सात महिन्याचा खोंड घेतला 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 म्हणजे आता तो कसा घेतलाय तो सेपरेट व्हिडिओ येईलच.
बघितलाय का? घेतलाय घेऊ. हम्म. हम्म. हा.
मग ते म्हणजे नक्की कसा आहे आपल्या फॅमिलीत, पण तो आपल्या जवळच असणार आहे.
हा. हम्म.
पण आता आणला की इथंच बांधायचा, कुठं जागा करायची असं डोकं चालना झालंय.
हो,
कंडालाय तुम्ही आपले तांबे, सुपणे तांबे, हा भरपूर
तांब्यावर आलोय, सुपन तांब्या सुपनच. हो,
कराड तालुका, कराड तालुका.
लांब. हा आलं लक्षात.
कराड तालुका.
हम्म.
ह्याच्या अगोदर येऊन गेलो होतो आम्ही.
होय काय?
तर ती पलीकडे शेडात
तुम्ही घरी होता?
कोणच नव्हतं इथं?
कोण तुमचं गडी होता बाई?
बाह्या होता फक्त. बाह्याला बोलिवला, बाह्याला बोलिवला,
होय काय?
हम्म.
बाह्या आला. बाह्यानं परत ती तेव्हा रायबा आणि बाजी दोनच होती. आणि तीन
म्हणजे मागच्या वर्षी?
हो हो बरोबर.
दोन वर्ष झाले असते मला, दोन वर्ष.
नाही नाही, मागच्या वर्षी बाजी आले आपल्या गोट्यावर, वर्ष झालं.
हा, मग त्यावेळेस घे बाजी त्यावेळेस पलीकडे होता, पलीकडच्या गोट्यात गय आणि
वर्ष झालं त्यावेळेला बाजी आले.
तिकडं रायबा बाजी आणि रायबाची मम्मी, पुन्हा राधाची मम्मी आली.
हा आणि ते हा मम्मी हा दोघं. हो
हा,
हा मग तुम्ही मागच्या वर्षी.
हो, येऊन गेलो होतो आम्ही आणि बघून गेलो होतो. आता मग आठ दिवस झालं म्हटलं आज जाऊया उद्या जाऊया, चला म्हटलं आज वेळ आहे तर चला
<laughs>
हे कधी आणलंय?
जाऊया. ते पहिलवान.
ही पैलवान आहेत सातारचं, त्यांचा निशान त्यांचा असतो रॉके.
हम्म. हम्म.
हम्म.
आणि इकडे भारत आहे आणि किलर म्हणून अजून एक नंदे, तो भैयांच्या जवळ आहे.
बाहेरच इकडं आहे का? घर तिकडं आहे घर.
इकडं नाही, इकडं हायवेलाच आहे. हो, इकडं मधनं रस्ता आहे ना शॉर्टकट.
हा, म्हटलं ह्या रस्त्यानं कुठं तरी असतंय शूटिंग.
हा ते राना रानातनं जातेत.
हम्म.
तिकडं आलो नव्हतो बघा ना आपण पलीकडल्या शेडात
हा, कुठं ही नंतर बांध
हीच
पलीकडे.
वाढवलं ना, हे वाढवलंय,
शेड आहे, वाढवलंय हे आता.
हम्म.
हे
ही जस
नाही नाही, तिथं कुत्रे ती ही होत बघा तिथे,
वाढवलंय आता आम्हाला घर.
ती
ती
जाळी ती होते. हा,
हा
फक्त बकरी होती ती बकरी.
कोंबड्या बकरी होती आहेत ना.
आहेत की हाय कोंबडे, एक कोंबडी होती ती आमच्या बारक्या, ही नंतर वाढवलं इकडचं शेड, ही शेड.
हा, ते नंतर वाढवलंय ना, ते नंतर वाढवलं. हम्म.
आता चाललंय प्लॅनिंग पलीकडे बांधायचं, बघूया शेवटी कशी.
गेलंय कोण कोण बाई आणि कोण कोण गेले?
भैया ह्यांनी ती गोंडा दादा सगळीच गेलेत, आणि ती पलूसच दादा आहेत
हं. कोण हा, ते सगळीच गेली ते. हा.
हम्म.
हम्म.
आणि कोण दीपक दादा आहेत, आपलं घेऊन गेलेत.
हा, दोघं नाही पाहिजे हो.
काय बैल पाडायला लागला करायला लागलं तर कोण.
काय हो. नाही ते असं म्हणजे इथंच बांधलेलं त्याला ना ते अं, हा पाठीला हात लावला की काय मान चमकले म्हणलं.
हो
म्हणजे कुठे झालं?
आता उद्या डीप मध्ये व्हिडिओ शेअर करूया की नक्की त्याला काय उद्भवलं होतं, काय झालं होतं.
हम्म. हो, काय झालं हा काय. हम्म, बरोबर.
चालतंय.
मग तुम्हाला कोणता जास्त आवडतो, बाजी, रायबा, ब्रह्मा, बाबऱ्या?
आम्ही रायबाचं तसं आम्ही बारका असताना तर म्हणजे त्याच्या त्यालाच बघायसाठी आलो होतो
हा.
रायबाला.
बाजी. हो.
हम्म, नाही बरोबर
<laughs> हाय की रायबा इथंच आहे आता,
हम्म.
आहे का?
अलीकडेच घेतला. ही चार इथं बांधलेत.
हम्म.
या
अरे बऱ्या कुठे गेला?
तिचाच भैया ती नाही ती म्हणलं नानासनी जरा शेण वगैरे काढू लागावं. बसलाय रायबा. हा भारत बाबऱ्या माहित असेल तुम्हाला, पलूस मध्ये दिलाय.
हो, ते माहित आहे. हम्म.
मग पाहिजे. होय बा.
हा, ही बोलतो. हा.
रायबा आला इथं.
हा.
रायबा उठतोयस काय? नाही, बसला आता. मगाशी ती कराडचं आजोबा आलत ना, ती रुद्राक्ष वगैरे दिलत ते, मग त्यांच्यापाशी आता थांबला होता, बसला उभा वगैरे राहिला होता.
बर. हा हा हो. हम्म,
सगळ्यात बदल केलाय खेडचा.
हो, इथलं सगळं बदल केलंय, चेंज केलंय. ही सगळं नव्हतं त्यावेळेस वापरात, तिथं शेळ्यांचं नव्हतं का सगळं
हा, पुढे घेतली.
हो हो.
अँगल वगैरे होतात. मग आता तिकडे केलंय शेळ्यासनी पॅक, आणि तिथे एक लक्ष्मी ठेवल्या. काय रे बाळा?
उठ. हम्म.
ह्याचीच फॅन आहेत सगळे ह्याचीच फॅन बाजू.
होय, बाजी सगळी वेगवेगळी फॅन्स आहेत बघा. बाजी वेगळा, रायबा वेगळा, बाबऱ्या वेगळा आणि ब्रह्मा वेगळा.
नाही, फॅन आहे. आणि आम्ही त्यावेळेला जरा म्हणजे हे होता.
हाच क्रेज मध्ये होता ना, ह्याच्यामुळे सगळी ओळख निर्माण झाली.
हम्म.
तो नंबर यानंच घेतलाय.
नाही हो, बेंचवरला घेतला की आपला बेंचवर नाही.
बिनजोडचा नंबर घेतला की, म्हणजे दावणीचा पहिला गुलाल आपल्या
हा हा
हा, घेतला पाहिजे.
रायबानच घेतला, आणि दुसरा त्यानं तीन फेऱ्याचं मैदान आपल्या ब्रह्मानं जिंकलं.
हा.
छोटस होत.
शिंगाला इथं लागलंच नाही हो.
आ
घासताना त्या दिवशी लागलंच नाही कुठे. शिंग गेली तर याला.
पलीकडचं शिंग, हा ते गे थोडस नकच कापला आणि रक्ताला.
हम्म. जिवाळी लागली असं जिवाळी.
हा ही बघा की शिंग लावून घेतले, शिंगानं घासतोया,
हे शिंग लागले. हम्म.
शिंगानं वशीन घासत बसतो.
प्रेम राव त्याला.
मारते की आता मला सापडना झालंय काहीच. ए रायबा.
शंकर.
शंकर, आणि शंकर एक नंबर पळतोय. गाव कुठलं रे शंकरचं?
तांबवे नांदगाव.
तांबवे नांदगाव. आणि कोळेचं आत्ताचं मैदान झालं कोळ्याचं, हिंद केसरीच होत आहे ना ती पण, नाही माना महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र.
तर हा त्यांचा बघा कसा नंदीनं त्यांच्या गटपास केलाय. सुट्टा निकाल. कितवीला आहेस?
दहावी झाली आता, झाली आता.
दहावीला आहेस. प्रेम
मुख्य जनावरावर प्रेम कसं लावावं ही
जीव लावलाय हो.
बंड्या इकडे बघ की बंड्या ती.
रोजचा हे
<laughs>
अरे बघ काय नसतंय अरे.
हे तुमच्या मध्ये आहे.
आणि ही हे दोघं पण म्हणजे आहेत ना काका, ते आधी आलेलेत.
सगळीकडे नाव तुमचं निघते.
तिघ ही काका पहिल्यांदाच आलेत ना?
हे पहिल्यांदा
नाही, ते पहिल्यांदा
हा, मग ही दोघ
पहिल्यांदा
आले आम्ही.
जण येऊन गेलेत उन्हाळ्यात, पण त्यावेळेस ह्यांची गाठ पडली नाही, पुढं
हो
बाहेरची गाठ पडली होती.
भैयांची गाठ पडली, कारण आम्ही बहुतेक त्यावेळेस नव्हतोच इथं.
हो
मग आता आलेत बघायला आणि हे म्हणतात की जीव कसा लावावा तर सारखा विषय निघतो. <laughs> आणि येतेच की तुम्हाला.
हो. जाईल तिथं तुमचा विषय निघतो. म्हणजे कुठं बसलं नाही बायला प्रेम लावावं कोणी कसं लावावं, काय करावं ते तिथं जाऊन बघायचं.
हा मग तेच तर म्हणून तर आम्ही म्हणतो ना, रायबामुळं आम्हाला लय नाव लौकिक लय झाला, सगळीकडं चर्चा.
हो, चर्चा सगळीकडे चर्चा चर्चा.
आणि म्हणजे हे आपण म्हणतो ना जन्मातून काय मिळवायचंय, तर हेच मिळवायचंय.
काय बरोबर
कुठं तर आपण गेलो तरी आपलं नाव राहिलं पाहिजे.
राहिलं पाहिजे.
तर रायबानं ते लय कमी वयात आमचं करून दिलंय सगळं आणि रायबानं स्वतःचं पण नाव लय मोठं केलंय.
बरोबर आहे.
आता आपला बाजी गेलाय, आता बाजी येईल उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला समजेल की त्याला काय झालेलं काय ते. चला तर मी हा छोटासा व्हिडिओ आजच टाकणार आहे, कारण बाजी नाही तर व्हिडिओ ह्यांनी नाही तिथं, तो मोबाईल तिकडे आहे.
ठीक आहे.
मग उद्या सकाळी ह्यांनी आल्यानंतर व्हिडिओ आम्ही सोडू किंवा दुपारी. काही बाजीचं नक्की त्या डॉक्टरांनी सांगितलं ते पण सगळं शेअर करू, कारण आपली फॅमिली एवढा जीव लावती नाही, आपलाच नंदी म्हणून नक्कीच त्याला काय झालेलं काय आता म्हणजे बरा होणार काय सगळं आम्ही तुमच्या बरोबर शेअर करू.
हो हो, ओके, धन्यवाद.
चला धन्यवाद. तर मगाशी जे काका आलेले तीन, तर ते आता गेलेत आणि आता मी पण जाते. आणि आजचा व्हिडिओ इथे संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.